राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. एका मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात पूर्ण शिंदेंची शिवसेना संपवण्यात भाजपला यश मिळालंय का, असा आरोप हा विरोधी पक्षांकडून केला जातोय. ह्या गोष्टीची रियालिटी काय आहे आपण या व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. कारण कोकणाचं म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचा जो तिढा कायम होता, आतापर्यंत उमेदवारी ही महायुतीकडून जाहीर झाली नव्हती. महाविकास आघाडीकडून विनायक राऊत यांना ही उमेदवारी जाहीर झाली होती, परंतु महायुतीकडून ही उमेदवारी जाहीर झाली नव्हती. आणि तिथं किरण सामंत म्हणजे उदय सामंत यांचे बंधू उद्योगमंत्री, उद्योगपती आहेत ते मोठे तिकडचे, आणि त्यांच्या नावाची चर्चा चालू होती की शिंदे गटाकडनं रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये त्यांना जागा भेटू शकते, ती तिकीट मिळू शकतं. परंतु अचानक काल त्यांना आज नारायण राणे यांच्या नावाची घोषणा झाली आणि नारायण राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये उभं राहिलं. एका गोष्टीमुळं शिंदेच्या शिवसेनेला मोठा फटका बसू शकतो ह्या गोष्टीमुळं, आणि ते कशा प्रकारे बसू शकतो आणि म्हणून विरोधी पक्षनेते म्हणजे किंवा विरोधी लोक असे बोलतात का की एक मुख्यमंत्रीपद दिलं आणि त्या बदल्यात पूर्ण शिंदेची शिवसेना ही भाजपने संपवलेली. तर नक्की रियालिटी काय आपण नक्की बघूया. मित्रांनो, शिवसेनेचा बालेकिल्ला हा कोकण किनारपट्टी होता. त्याचं दोन गोष्टी म्हणजे फक्त कोकण किनारपट्टीच नाही तर कोकण किनारपट्टीमधनं जे गिरणी कामगार मुंबईमध्ये आले आणि तेच नंतर शिवसेनेचे शिवसैनिक झाले, आमदार झाले, नगरसेवक झाले आणि ते हळूहळू मुंबई आणि ठाणे महानगरपालिका असेल किंवा ठाणे एरियामध्ये ते राहायला जास्त लागले आणि शिवसेनेचा बालेकिल्ला दोन्ही झाले. ठाण्यामध्ये देखील शिवसेनेची खूप ताकद आहे आणि मुंबई BMCचं शिवसेनेच्या ताब्यात आहे. हे दोन्ही मतदार ह्या महानगरपालिका असतील किंवा तिथले मतदारसंघ असतील ताब्यात ठेवण्याच्या पाठीमागचा सगळ्यात मोठा रोल हा कोकणवासियांचा आहे. त्याचं तुम्हाला रिझन सांगतो. जसं कोकणामध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला होता, म्हणजे विनायक राऊत हे बऱ्याच 3 टर्म खासदार आहेत आता तिकडचे, आणि त्याच्यानंतर उदय सामंत म्हणजे टोटल 6 मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार आहेत. त्यापैकी 4 मतदारसंघ विधानसभेचे म्हणजे 4 आमदार हे शिवसेनेचे होते. म्हणजे आता 2 उद्धव ठाकरे गटाचे आहेत, 2 शिंदे गटाचे आहेत, तर प्रत्येक राष्ट्रवादीचे एक आणि भाजपचा एक तिकडून आमदार आहे. तर म्हणजे 6 आमदारांपैकी 4 आमदार हे शिवसेनेचे असताना देखील त्यातल्या त्यात 2 आमदार हे शिंदे गटाचे असताना देखील शिंदे गटाला लोकसभा उमेदवारी भेटायला पाहिजे होती असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. परंतु ती उमेदवारी त्यांना न मिळता नारायण राणे यांना भेटली आणि ह्या गोष्टीचा फटका एकना म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला खूप मोठ्या प्रमाणात येणाऱ्या विधानसभा निवडणुका असतील किंवा मुंबईची महानगरपालिका असेल ह्या निवडणुकांमध्ये बसू शकतो. आता राणेंना जी लोकसभा निवडणुकीची जबाबदारी दिली 2024ची, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नारायण राणे हे स्वतः लोकसभा निवडणूक लढून खूप वर्ष झाली, परंतु 2009 साली ते विधानसभा निवडणूक लढवली होती आणि त्यांनी मोठ्या मताधिक्याने ते निवडून आले होते. त्याच्यानंतर 2009 साली त्यांचा मुलगा काँग्रेसकडून म्हणजे निलेश राणे हे काँग्रेसकडून 2009 साली निवडणूक लढवली होती, पण त्यावेळेला त्यांचा पराभव झालेला. 2014च्या वेळेला 2009च्या वेळेला ते निवडून आले होते, परंतु 2014च्या वेळेला निलेश राणे आणि विनायक राऊत यांच्यामध्ये जोरदार टक्कर झाली होती. जवळजवळ 4,58,000 मतं ही विनायक राऊत यांना पडली होती आणि 2-2.5 लाख मतं ही निलेश राणे यांना पडलेली, निलेश राणे यांचा पराभव झाला होता.
आता त्याच्यानंतर 2019च्या वेळेला देखील म्हणजे त्यावेळेला काँग्रेसकडून हे झाले. 2019च्या वेळेला देखील निलेश राणे यांचा पराभव झाला. आत्ता 2024 चालू आहे, म्हणजे विनायक राऊत असं बोलले की निलेश राणे यांची हॅट्रिक होणार आहे. म्हणजे निलेश राणे म्हणजे राणे फॅमिलीची हॅट्रिक होणार आहे तिसऱ्यांदा पराभव होण्याची. आणि तिसऱ्यांदा विनायक राऊत यांचं विजयाची देखील हॅट्रिक होऊ शकते तिसऱ्यांदा, असं दोघांचं समीकरण जुळाले. म्हणजे दोघांचे तीन तीन टर्म्स आहेत. आता एकामध्ये कोण जिंकेल आणि कोण हरेल हे आपल्याला बघता येणार आहे. आता मी काय बोलतोय की शिंदेची शिवसेना संपवण्याचं काम भाजप करते. बघा, कोकण किनारपट्टीमध्ये शिवसेनेची खूप मोठी ताकद आहे आणि त्याच्यामुळे कोकण किनारपट्टी जर eknath shindeंच्या ताब्यात असता तर मुंबई BMC येणाऱ्या निवडणुकांमध्ये 100% eknath shindeचा जास्तीत जास्त नगरसेवक तिकडून निवडून आले असते आणि BMCच्या ताबा म्हणजे BMCचा ताबा हा eknath shindeकडे राहिला असता. परंतु आता ती परिस्थिती राहिलेली नाही आहे. मुंबईचे बरेच आमदार हे भाजपचे आहेत आणि कोकण किनारपट्टी जे एकमेव पूर्ण किनारपट्टी म्हटलं तर आपण eknath shindeच्या पाठीमागे म्हणा किंवा शिवसेनेच्या पाठीमागे उभा राहणारा मतदारसंघ आहे ते आता भाजपच्या ताब्यामध्ये गेल्यानंतर त्या गोष्टीचा फायदा हा BMC आणि विधानसभाच्या निवडणुकांमध्ये नक्की भाजपला मिळू शकतो. त्याच्यामुळं eknath shinde यांना बऱ्याचशा गोष्टींचं बार्गेनिंग करावं लागते, प्रत्येक गोष्टीमध्ये बार्गेनिंग करावं लागते. म्हणजे eknath shinde गटाचा एखादा उमेदवार ठरवायचा असेल तर ती पॉवर ही eknath shindeकडे नाही आहे. eknath shinde गटाचा उमेदवार ठरवण्याची पॉवर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे आणि इथं एखादा उमेदवार ठरवायचा असेल तर ते केंद्रीय नेतृत्वाची त्याला साथ लागते किंवा त्याचा तिकडून होकार पाहिजे, त्यानंतर eknath shindeचा उमेदवार ठरतो. म्हणजे eknath shindeंना एवढं कमकुवत केल्याचं आपण म्हणू शकतो की भारतीय जनता पार्टीनं असं म्हणू शकतो की केलंय का की जेणेकरून त्यांच्या पक्षाचा त्यांना उमेदवार देखील निवडता येत नाही. आता रायगडची जागा म्हणजे कोकण किनारपट्टीमध्ये रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हे दोन लोकसभा मतदारसंघ येतात. रायगडची जागा देखील आता उद्धव ठाकरे गटाकडून आनंद गीते यांना दिलेली, तर रायगडच्या जागेवरती विद्यमान खासदार आता आपले सुनील तटकरे असतील जे अजित पवार गटाचे आहेत. ती देखील शिवसेनेचा गड मानला जातो, परंतु आता ती देखील जागा राष्ट्रवादीला दिले. त्यामुळं शिंदेंचा कोकणातून पूर्णपणे सुपडा साफ झालेला आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये. बाकी दोन आमदार आहेत त्यांचे, परंतु ह्या सगळ्या गोष्टींमुळे eknath shinde यांचं बऱ्याचशे गोची झालेली आणि त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये एवढी बार्गेनिंग करावं लागते. ह्या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे त्यांचं एक मुख्यमंत्री पद होतं का असं आत्ता बोललं जाते. तर ह्या सगळ्या गोष्टीवरती तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.